या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स सर्व प्रकारचे पेट्स फूड अँड ॲक्सेसरीज आमचा पत्ता के एम सी कॉम्प्लेक्स कॉम्प्युनिस्ट कॉलेजसमोर सिद्धेश्वर पेठ सोलापूर सोलापूरसह महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे ओला दुष्काळाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे पिके वाहून गेल्याने शेतकऱ्यांवर बँकाच्या कर्ज वसुलीच्या नोटिसांचा ताण आहे संभाजी ब्रिगेडने जिल्हाधिकारी निधी पाटील यांना निवेदन देऊन कर्जवसुली तात्काळ थांबून सहा महिन्यांची मुदतवाढ देण्याची मागणी केली यावर उपाययोजना न झाल्यास राज्यभर आंदोलनाचा इशारा देण्यात आला यावेळी पीडित शेतकरी नामदेव माने जिल्हाध्यक्ष संभाजी राजे भोसले शहराध्यक्ष शिरेष जगदाळे मिनलताई दास ॲडव्होकेट गणेश कदमसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते शेतकऱ्याला कुठल्या वाटा नेट नाही किंवा कुठलं अनुदान नाही आणि आता ही जी सांगणार आहे येणार आहे की ती तर का असणार हजात नाहीच पण आता इथून मला कर्ज सध्या कधी भेटणार नाही आणि मला हिथून लय जेवण जगणं माझं हे झालेलं आहे आणि मी आता काय करावं हे मला समजत नाही आता मी हज्यापुढे कधी उबदार येईल हे काय मला सांगता येणार नाही का हजातच अजून दुबणार आहे मी ह्या शेतीच्या हजातच शेती करून आणि कर्जमाफी तर का आश्वासन आश्वासन देत राहिले कधीपासून की जसं सरकार हे निवडून आले तेव्हापासून आणि का आश्वासन हो देत पण कधी अजून माफ म्हणून काय केलं नाही असं शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी असं विनंती आहे मागील काही कालावधीपासून आपण पाहत आहोत सोलापूर जिल्हाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीचं थैमान गाजलेलं असताना पूरस्थितीचं संकट निर्माण झालेलं आहे आणि ह्या संकटामध्ये शेतकरी गावकरी पूर्णतः उद्ध्वस्त झालेला आहे शेतकऱ्याची जी पिकं आहेत ती पूर्व पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेली आहेत जी काही उभी आहेत ती नासून गेलेली आहेत अतोन तशा प्रकारचं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे कमीत कमी एक वर्ष तरी शेतकऱ्याला यातनं उभारी मिळणार नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये काय शेतकऱ्यांनी ज्या बँकांकडनं कर्ज घेतलेले आहे काही बँका आहेत काही वित्त कंपन्या आहेत तर अशा ज्या बँका आहेत त्या शेतकऱ्यांना कर्ज वसुलीसाठी तगादा लावत आहे महाराष्ट्रामध्ये अगोदरच शेतकरी आत्महत्येचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलेलं असताना त्यातच आणखीन हे माझ्यासोबत एक शेतकरी आहेत सेंट्रल त्यांचं एस बी आय बँकेचं कर्ज आहे ना शाखेचं तर यांच्यावर तर यांना सुद्धा कर्ज वसुलीसाठी तगादा लावलेला होता यांनी आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला होता परंतु आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या टीमने यांना आश्वासन दिलं एक आधार दिला की तुम्ही घाबरू नका तुमच्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी भांडायला भांडतो जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतो विनंती करतो की शेतकरी अगोदर संकटामध्ये आहे या शेतकऱ्याला जीवनदान देण्याचं काम हे आपलं साठी आपण अध्यादेश टाळावा सर्व बँकांना वित्त कंपन्यांना आदेश द्यावा की शेतकऱ्यांची जी कर्जवसुली चालू केलेली आहे ती त्वरित थांबवावी कमीत कमी सहा महिने ते एक वर्ष तरी त्यांना हप्ते वसुलीसाठी जबरदस्ती करू नये आणि त्यांची जी कर्ज आहेत ती सुद्धा माफ करावी अन्यथा जर कुठल्या शेतकऱ्याचा बळी गेला तर ह्यामध्ये मनुष्यवधाचा गुन्हा हा सरकारवर दाखल केला जाईल आणि संभाजी ब्रिगेडच्या च्या वतीने मोठ्या स्वरूप तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी सोलापूर साहेब यांना दिलेला आहे